के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे प्रियांका जारकीहोळी यांच्या विजयामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांतून जल्लोष. गेल्या तीन आठवड्यापासून उत्कंठा लागलेल्या चिक्कोडी लोकसभा क्षेत्राच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी या नव्वद हजाराच्या प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्या. याबद्दल खडकलाट तालुका चिक्कोडी येथील काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष करून आनंद व्यक्त केला. सात मे रोजी निवडणुकीसाठी मतदान झाल्यानंतर गेल्या तीन आठवड्यापूर्वीच काँग्रेस व भाजप कार्यकर्त्यांनी आपलाच उमेदवार लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार असा अंदाज बांधलेला होता. तर गेल्या दोन दिवसांपूर्वी खाजगी प्रसार माध्यमांनी कर्नाटक राज्यात वीस जागा भाजपला तर तीन ते पाच जागा काँग्रेस पक्षाला मिळतील असा अंदाज एक्झिट पोलद्वारे कल व्यक्त केला होता. मात्र मंगळवारी सकाळी आठ वाजता चिक्कोडी लोकसभा क्षेत्रातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी या मतमोजणी सुरू झाल्यापासून अखेरपर्यंत आघाडी घेत राहिल्या. दुपारी बारा वाजल्यापासूनच काँग्रेस पक्षाच्या प्रियांका जारकीहोळी या साठ हजाराहून जास्त मताधिक्य घेतल्याचे बातमी समजताच काँग्रेस कार्यकर्त्यांतून उत्साहाच उधाण आले होते. अखेर दुपारी दीडच्या सुमारास प्रियांका जारकीहोळी यांनी सुमारे नव्वद हजाराचे निर्णायक विजयी मताधिक्य घेतल्याचे समजताच येथील काँग्रेस कार्यकर्त्यांकडून खडकलाट येथील ग्राम पंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, खडकलाट ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष सतीश पाटील, बंडा सरदार, इलियास लाटकर, प्रदीप लाटकर, ग्राम पंचायत सदस्य अजित माळकरी, मिथुन वराळे, सुदाम थरकार, रजनीकांत वराळे, माजी सैनिक विक्रम थरकार, प्रल्हाद माळगे, काशीनाथ वराळे, इराप्पा वड्डर व कार्यकर्ते व युवकांनी छत्रपती शिवाजी चौक बस स्टँड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, चिंचणे गल्ली व इतर ठिकाणी फटाके उडवून व गुलालाची उधळण करून जल्लोष साजरा केला. यावेळी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात खडकलाट येथील ग्राम पंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे व खडकलाट ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष सतीश पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पून अभिवादन केले व कार्यकर्ते व मतदारांचे आभार मानले.
यावेळी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात खडकलाट येथील ग्राम पंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे व खडकलाट ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष सतीश पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पून अभिवादन केले. यावेळी काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिक्कोडी लोकसभा क्षेत्रात निवडणूक प्रचाराच्या दरम्यान भाजपने सामान्य जनतेसाठी केलेल्या अनेक योजना व देशाच्या विकासासाठी प्रधानमंत्री मोदीच योग्य असल्याचे सांगून मतदारांना मतांचे आवाहन केले होते, तर काँग्रेस पक्षाने गेल्या वर्षी राज्यात सत्ता आल्या आल्या आश्वासनांची पूर्तता करून बोलल्याप्रमाणे पंचहमी योजनांची पूर्तता केल्याचे सांगून मतदारांना मतांचे आवाहन केले होते. मात्र काँग्रेस कार्यकर्त्यांनी वर्तविलेल्या अंदाजापेक्षा प्रत्यक्षात मंगळवारी मत मोजणीवेळी जास्त मताधिक्याने काँग्रेसच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी या निवडून आल्याने काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त करून हा विजय सुज्ञ मतदार व निष्ठावंत कार्यकर्त्यांचा असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
त्याचबरोबर गेल्या तीन वेळच्या झालेल्या चिक्कोडी लोकसभा क्षेत्रातील निवडणुकीत मतदारांनी विद्यमान खासदारांना नाकारून नवीन उमेदवाराला संधी दिल्याचे यावेळीही दिसून आले आहे. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
प्रियांका जारकीहोळीचा काँग्रेस पक्षाचा, प्रियांका जारकीहोळीचा. कोण म्हणते येत नाही? काँग्रेस पक्षाचा राकेश अण्णा चिंचणेचा, सतीश अण्णा जारकीहोळीचा, काँग्रेस पक्षाचा.
सतीश साहेब, एकच मिनिट कॉल करतो.